नमस्कार, सत्य शिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण अकरावी रास कुंभबद्दल माहिती बघणार आहोत. त्याआधी जे लोक माझं चॅनल बघत आहेत त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बरेच लोक चॅनल बघतायत पण सबस्क्राईब करत नाहीत. तरी जे लोक चॅनल बघत आहेत, ज्यांना माझी माहिती आवडत आहे, त्यांनी प्लीज जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे अशीच चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला प्रोत्साहन मिळत राहील. चला तर मग कुंभ राशीबद्दल माहिती बघूयात. कुंभ राशीचे स्वामी शनी आहेत. ही पुरुष राशी आहे. सर्वात आधी यांचा स्वभाव कसा असतो ते पाहूयात. कुंभ रास ही वायुतत्वाची रास आहे, स्थूल रास आहे. या राशीच्या लोकांचं आकलनशक्ती खूप चांगली असते. ही लोकं प्रामाणिक असतात. यांचं बोलणं चांगलं असतं. इतरांची सेवा करायला यांना खूप आवडते. ते नातीही चांगली जपतात, पण कोणालाही डोक्यावर चढून देत नाहीत. यांची स्मरणशक्ती चांगली असते. या लोकांना राग, चिडचिडेपणा, भांडणं आवडत नाहीत. ही प्रॅक्टिकल लोकं असतात. झालेल्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा वर्तना वर्तमानावरती जास्त विचार करतात. एखादा यांच्यापासून काही लपवत असेल किंवा यांच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर यांना ते लगेच कळते. एखादा जर चुकत असेल तर त्याला समजावून त्याला चांगल्या सरळ मार्गावर आणतात. एखादा समजावून सांगण्याचा चांगला गुण हा यांच्या अंगी असतो. या राशीच्या लोकांना खायला खूप आवडते. हे लोक अंगाने थोडे जाड असतात. त्याचबरोबर यांना फिरायलाही खूप आवडते. स्थिर स्वभावाचे हे लोक असतात. यांची मते कोणी वळवू शकत नाहीत. कुंभ राशीचे स्वामी शनी हे चौदा नोव्हेंबरपर्यंत वक्री आहेत. शनी आपण केलेल्या कर्माची फळे आपल्याला देत असतात. शनी पहिल्या लग्न घरात आहेत. शनीमुळे तुम्हाला तुमच्या कामात थोडा ताणतणाव जाणवेल. Over thinking, tension, negative thinking, वाईट विचार तुम्हाला वाढलेले दिसतील. पण या शनीपीडेतून तुम्हाला शांत राहून मार्ग काढायचे आहेत. कोणताही निर्णय घेण्याच्या आधी थोडा विचार करा, मग पुढचं पाऊल घ्या. विद्यार्थ्यांना स्वतःच्या मनाचं ऐकायचं आहे. दुसऱ्यांच्या सांगण्यावरून तुमच्या अभ्यास करण्याच्या सवयीमध्ये बदल करू नका. मन लावून अभ्यास करा. दुसरे लोक तुमचं मन भरकटवण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही एकाग्रतेने अभ्यास करा. व्यवसायात थोडे ताणतणाव असतील. भागीदारीचे व्यवसाय करू नका, लॉस होऊ शकतो. कोणाला फटकून काही वाईट बोलू नका, नंतर पश्चाताप करावा लागेल. बोलण्याच्या आधी विचार करा. सेव्हिंग्ज करण्याकडे जास्त लक्ष द्या, ज्यामुळे तुम्हाला पैशाची चणचण जास्ती पुढे जाणवणार नाही. कुटुंबाला चांगला वेळ देता येईल. जुलै अखेरीस कुटुंबातील खर्च वाढतील.
प्रेमी जीवन चांगले आहे. तुम्हाला थोडं जोडीदाराला मनवायला प्रयत्न करावा लागेल. जोडीदाराच्या मर्जीप्रमाणे वागावे लागेल. वैवाहिक जीवनामध्ये मात्र जोडीदाराचे आरोग्य तुम्हाला सांभाळायचं आहे. संतती सुख तुम्हाला लाभू शकते. कुंभ राशीसाठी मिथुन, तूळ, कुंभ या चांगल्या राशी आहेत. यांच्यासोबत कौटुंबिक आयुष्य चांगलं असेल. तसेच वृषभ, कन्या, मकर राशी योग्य ठरणार नाहीत. तरी लग्न ठरवायच्या आधी पत्रिका नक्की एकदा जुळवून बघा. शनीची पीडा जाणवू नये त्यासाठी शनीचा मंत्र ओम शनैश्चराय नमः याचा जप करा. परत एकदा सांगते, ओम शनैश्चराय नमः असा एकट्या एकशे आठ वेळा जप केला तर योग्य आहे. शनिवारी शनिदेवांना तेल अर्पण करा, त्यामुळे अशुभ प्रभावापासून सुटका होते. किंवा तुमच्याजवळ कुठे पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून झाडाला किमान पाच तरी प्रदक्षिणा घाला. यामुळे शनिपीडा दूर होते व तुमच्या कामात येणारे अडथळे दूर जातील. एकंदर हा महिना परिश्रमांचा तसेच यश देणारा असा आहे. तरी माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या राशींची माहिती लवकरच चॅनलवरती येईल. धन्यवाद.